2008 साली राज्यातील बऱ्याच मतदारसंघाची पुनर्रचना होऊन बरेचसेच नवीन मतदारसंघ तयार झाले. त्यापैकी एक असलेला मतदारसंघ म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. त्यानंतर झालेल्या 2009च्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शरदचंद्र पवार हे लोकसभेवर निवडून गेले. त्यांनी त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सुभाष देशमुख यांचा पराभव केला होता. पुढे 2014 साली देशात मोदी लाट असून देखील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विजयसिंह मोहिते पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले. त्यावेळी या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चांगले असे वर्चस्व होते. परंतु पुढे 2019च्या लोकसभा निवडणुकी अगोदर राष्ट्रवादी काँग्रेसचे बरेचसे नेते तसेच स्वतः विजयसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी सोडत भाजपमध्ये दाखल झाले. त्यामुळे या मतदारसंघातील राष्ट्रवादीची ताकद ही कमी झाली. त्याचाच परिणाम म्हणून 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे लोकसभेवर निवडून गेले. त्यांनी त्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संजय मामा शिंदे यांचा पराभव केला होता. अशातच येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पुन्हा एकदा खासदार होण्यासाठी मोर्चेबांधणीला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर धैर्यशील मोहिते पाटील हे देखील लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून त्यांनी देखील या मतदारसंघातून आपली तयारी सुरू केली आहे. त्यामुळे महायुतीमधून सध्या माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीचा पेच फसला आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला मिळणार आहे. परंतु राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार हे शरद पवारांची साथ सोडत अजित पवार गटात गेल्याने सध्या पवारांकडे या मतदारसंघात महायुतीला टक्कर देईल असा ताकदवर चेहरा दिसत नाहीये. याचबरोबर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसची पण या मतदारसंघात फारशी ताकद नसल्याने माढा लोकसभा मतदारसंघाची यंदाची निवडणूक एकतर्फी होणार का असे चित्र होते. अशातच कधीकाळी भाजपचे मित्र असलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रमुख महादेव जानकर यांनी गत आठवड्यात फलटण येथे आपल्या पक्षाचा मेळावा घेऊन आपण स्वबळावर माढा आणि परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट केले. त्याच निमित्ताने काल शरद पवारांनी जानकरांना महाविकास आघाडीसोबत येण्याचे निमंत्रण दिले असून माढा लोकसभा मतदारसंघाची जागा रासपला देऊन महाविकास आघाडीची संपूर्ण ताकद जानकरांच्या पाठीशी उभी करू असे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत माढ्यातून महादेव जानकर यांच्या रूपाने महायुतीला टक्कर देण्याचा प्रयत्न शरद पवार करत आहेत. परंतु जानकर ही निवडणूक स्वबळावर लढणार की महाविकास आघाडीच्या साथीने यावर या मतदारसंघातील बरीचशीच गणिते अवलंबून आहेत. त्याच निमित्ताने या मतदारसंघाचा राजकीय आढावा आपण घेऊया. जानकरांनी शरद पवारांची ऑफर स्वीकारून महाविकास आघाडीच्या साथीने ही निवडणूक लढवली तर मात्र या मतदारसंघाची निवडणूक ही अतिशय चुरशीची होईल आणि पवार जानकर यांच्या बेरजेच्या राजकारणाचा फायदा येत्या या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला होईल यात कोणती शंका नाहीये. माढा लोकसभा मतदारसंघ हा धनगर बहुल मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये धनगर समाजाचे सर्वाधिक मतदार दिसून येतात.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे धनगर समाजाचे नेते असल्याने त्यांना या मतदारसंघातून धनगर समाजातील मतदारांची चांगली साथ मिळू शकते. तसेच ते स्वतः या मतदारसंघात असलेल्या पळसावडे गावचे रहिवासी आहेत, त्यामुळे या मतदारसंघातील विविध प्रश्नांची जाण त्यांना आहे. त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारा मोठा असा मतदार वर्ग या मतदारसंघात दिसून येतो, त्यामुळे त्याचा फायदा जानकरांना या निवडणुकीत होण्याची शक्यता आहे. याच गोष्टीचा अंदाज शरद पवारांना आल्याने उमेदवारीसाठी त्यांनी जानकरांना विचारणा केली आहे. अशातच जानकर हे पवारांच्या हातात हात देत महाविकास आघाडीच्या साथीने माढा लोकसभा मतदारसंघाच्या मैदानात उतरतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. महादेव जानकर यांनी या अगोदर 2009 साली याच मतदारसंघातून शरद पवार यांच्या विरोधात स्वबळावर राष्ट्रीय समाज पक्षातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. तेव्हा त्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. परंतु संपूर्ण मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद असून देखील त्यांनी त्या निवडणुकीमध्ये जवळपास 1 लाख मते मिळवली होती. नंतरच्या काळात त्यांची भाजपशी जवळीक वाढत गेली आणि राष्ट्रीय समाज पक्ष हा युतीचा एक मित्रपक्ष बनला. पुढे 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीचे अधिकृत उमेदवार म्हणून महादेव जानकरांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, परंतु त्या निवडणुकीत देखील त्यांचा पराभव झाला. मात्र त्यांनी त्या निवडणुकीत सुप्रिया सुळेंना जोरदार अशी टक्कर देत जवळपास 4.5 लाख मते मिळवली होती. पुढे भारतीय जनता पार्टीकडून ते विधान परिषदेचे आमदार देखील झाले आणि 2015 साली त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. मात्र 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्या रासपच्या वाट्याला आलेल्या मतदारसंघातील उमेदवारांनी ऐनवेळी भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावर निवडणूक लढवली. त्यामुळे भाजपने आपल्या पक्षाचा गेम केला असून आपले आमदार फोडल्याचा आरोप जानकरांनी भारतीय जनता पार्टीवर त्यावेळी केला. त्यानंतरच्या काळात राष्ट्रीय समाज पक्षाचे हे सर्व आमदार भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झाले. त्यानंतरच महादेव जानकर आणि भाजप यांच्यात काहीच आलबेल दिसत नव्हतं. तसेच भारतीय जनता पार्टीला एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांसारखे ताकदवर नेते साथीला मिळाल्याने त्यांना देखील महादेव जानकर यांच्या तसेच त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाची गरज भासत नसल्याचे जाणवत होते. त्यामुळेच यंदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजप राष्ट्रीय समाज पक्षाला गृहीत धरत नसल्या कारणाने येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाठीमागच्या आठवड्यात फलटण येथे झालेल्या रासप पक्षाच्या मेळाव्यात जानकरांनी आपण स्वतः माढा तसेच परभणी लोकसभा मतदारसंघातून स्वबळावर निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट केले. अशातच महाविकास आघाडीतून शरद पवार हे या मतदारसंघातून चांगल्या उमेदवाराच्या शोधात होते. त्यामुळे महायुतीस टक्कर देण्यास योग्य पर्याय म्हणून त्यांनी जानकरांना माढ्यातून उमेदवारीसाठी विचारणा करत आपली राजकीय समीकरणे याद्वारे जुळवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये ते किती यशस्वी होतील हे येणाऱ्या काळातच आपणाला समजून येईल. या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिन्ही आमदार हे फुटीनंतर अजित पवारांसोबत गेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने माढा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे, त्यांचे बंधू तसेच करमाळ्याचे आमदार संजय मामा शिंदे, याचबरोबर रामराजे नाईक निंबाळकर यांच्या विचाराचे फलटणचे आमदार दीपक चव्हाण हे अजित पवारांसोबत आहेत.
असे असले तरी देखील वैयक्तिक शरद पवारांना मानणारा मोठा असा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये दिसून येतो. तसेच याच मतदारसंघातील सांगोला तालुक्यात गणपतराव देशमुख यांच्या शेकापचे चांगले प्राबल्य दिसून येतं आणि त्यांची साथ शरद पवारांना आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना वेळोवेळी शरद पवारांनी ताकद दिलेले आमदार बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे हे बंधू राष्ट्रवादी फुटल्यानंतर अजित पवारांसोबत गेल्याने त्यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये प्रचंड असा रोष जाणवत आहे. या सर्व बाबींचा फायदा येत्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवारीला होण्याची शक्यता आहे. अशातच जानकर हे स्वतः महाविकास आघाडीकडून मैदानात उतरले तर मात्र पवार प्लस जानकर या समीकरणाचा फायदा महाविकास आघाडीला चांगल्या प्रमाणात होताना दिसेल. महादेव जानकर हे या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार असतील तर त्यांचा विचाराचा मतदार तसेच महाविकास आघाडीला मानणारा मतदार त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभा राहील. त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीत होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे जानकर या निमित्ताने महायुतीस तगडी अशी फाईट देऊ शकतात. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक जानकरांच्या रूपाने अतिशय चुरशीची होण्याची शक्यता दिसत आहे. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शरद पवारांना मिळालेल्या सहानुभूतीचं रूपांतर जर मतांमध्ये झालं तर या मतदारसंघातून जादू करत राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर हे महायुतीला जोरदार टक्कर देत विजय देखील होऊ शकतात. त्यामुळे येणाऱ्या काळात जानकर आपणाला वेळोवेळी भाजपने डावलल्याचा वचपा यातून काढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यासाठी त्यांना माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही महाविकास आघाडीच्या साथीने लढणं गरजेचं आहे, तरच ते महायुतीला चांगली टक्कर देऊ शकतात. त्यांनी जर ही निवडणूक स्वबळावर लढली तर मात्र त्यांचा या मतदारसंघात मेळ लागणे शक्य नाहीये. एकंदरीत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं माढा लोकसभा मतदारसंघातून महादेव जानकरांनी ही निवडणूक महाविकास आघाडीच्या साथीने लढावी का याबद्दल आपल्याला काय वाटतं हे आपण आम्हाला नक्की कळवा आणि हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.